Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. लोहारा तालुक्यातील धानोरी येथे राजकीय नेत्यांची अंत्ययात्रा. मराठा आरक्षण आंदोलनात धानोरी येथील आंदोलकांनी आपले मुंडन करून पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री नारायण राणे, मंत्री छगन भुजबळ, रामदास कदम, बबनराव शिंदे, आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या प्रतिमेची अंत्ययात्रा काढून स्मशानभूमीत नेऊन अंत्यसंस्कार केले. यावेळी साधारण पाचशे आंदोलक या आंदोलनामध्ये सहभागी होते. लोहारा प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
त्या मायला किती माशा बसल्या त्या, एवढे लोक मेले आमचे, किती मेले रे भाड्या वाळू, किती मारतो रे या बाबू, चपलांना मारून यो.
ते हात तिकडे नवाय, ते ते हात तिकडे घालून ते जुनं घाल इकडे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.